कधी विचार केलाय की आपण उन्हाळ्यात सुती आणि हिवाळ्यात लोकरीचे कपडे का घालतो? अ, या अगदी रोजच्या अनुभवामागे ना एक मोठं विज्ञान दडलंय आणि हे विज्ञान थेट जोडलेलं आहे सूर्याच्या ऊर्जेशी आणि आपल्या वातावरणाशी. चला तर आज हेच विज्ञान एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर आपल्या कपड्यांच्या निवडीमागे जे विज्ञान आहे ना, तेच आहे सौर प्रारण, उष्णता संतुलन आणि तापमान. हे तीन घटकच मिळून आपल्या ग्रहावरचं हवामान आणि ऋतू कसे ठरवतात, हेच आज आपण पाहणार आहोत.
तर आपण पाच टप्प्यांमध्ये हे सगळं समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी सूर्याची ऊर्जा म्हणजे काय, मग आपलं वातावरण नेमकं कसं तापतं, त्यानंतर पृथ्वीचं उष्णता संतुलन म्हणजे काय, तापमानात इतका फरक का असतो, आणि शेवटी तापमानाची व्युत्क्रमता म्हणजे काय हेही बघू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, सूर्याची ऊर्जा म्हणजेच सूर्यातप. कारण पृथ्वीवर जे काही घडते ना, त्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात ह्याच ऊर्जेपासून होते.
तर सगळ्यात आधी हे समजून घेऊ की सौर प्रारण म्हणजे काय. अगदी सोपं आहे. सूर्यापासून निघून पृथ्वीच्या दिशेने जी एकूण ऊर्जा येते ना, तिलाच म्हणतात सौर प्रारण.
आणि आता या सौर प्रारणाचा जो काही भाग पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत येऊन पोहोचतो त्याला म्हणतात सूर्यताप. एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ही ऊर्जा लघुलहरी म्हणजे शॉर्ट वेव्सच्या रूपात येते आणि या लघुलहरींमध्ये प्रचंड ऊर्जा असते. हा मुद्दा पुढे खूप महत्त्वाचा ठरणार आहे, हे लक्षात ठेवा.
आता इथे गंमत आहे बघा, तीन जानेवारीला आपली पृथ्वी सूर्याच्या सगळ्यात जवळ असते, म्हणजे तेव्हा आपल्याला थोडी जास्त ऊर्जा मिळते, पण तरीही आपल्याकडे तेव्हा हिवाळा असतो. आणि याउलट चार जुलैला पृथ्वी सूर्यापासून सगळ्यात दूर असते. मग असं का? यावरून हे स्पष्ट होतं की फक्त अंतर नाही, तर दुसरेही काही घटक आहेत जे तापमानावर परिणाम करतात.
मग कोणते आहेत हे घटक? तर यात येतं पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं, दिवसाचा कालावधी किती मोठा आहे आणि आपलं वातावरण किती पारदर्शक आहे. पण या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे सूर्यकिरणांचा कोन. जिथे किरणं एकदम सरळ पडतात तिथे उष्णता जास्त असते आणि जिथे ती तिरकस पडतात तिथे साहजिकच उष्णता कमी असते.
चला आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया. हे पाहूया की सूर्याची ही ऊर्जा आपल्या आजूबाजूच्या हवेला म्हणजे वातावरणाला नक्की तापवते कशी.
इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी बऱ्याच जणांना माहीत नसते. आपल्याला वाटतं की आपलं वातावरण थेट सूर्याच्या किरणांनी तापतं, पण तसं नाहीये. खरं तर ते आधी तापलेल्या जमिनीकडून म्हणजे खालून वरच्या दिशेने तापतं. असं समजा की पृथ्वीचा पृष्ठभाग आपल्या वातावरणासाठी एका गरम तव्यासारखं काम करतो.
ही प्रक्रिया मुख्यत्वे चार प्रकारे होते. पहिला आहे वहन म्हणजे कंडक्शन. यात जमिनीला चिकटून असलेली हवा थेट गरम होते. दुसरा आहे अभिसरण म्हणजे कन्व्हेक्शन. यात गरम झालेली हवा हलकी होऊन वर जाते आणि थंड हवा तिची जागा घ्यायला खाली येते. तिसरा आहे अभिवाहन म्हणजे ॲडव्हेक्शन. हे दुसरं तिसरं काही नाही, तर वाऱ्यामुळे उष्णता एका जागेवरून दुसरीकडे वाहून नेली जाते, जसं की उत्तर भारतातले लू वारे. आणि चौथा आहे पार्थिव प्रारण, ज्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. तर मग हे पार्थिव प्रारण म्हणजे नेमकं काय? बघा, आपण पाहिलं की सूर्याकडून ऊर्जा येते ती जास्त ऊर्जा असलेल्या लघुलहरींच्या म्हणजे शॉर्ट वेव्सच्या रूपात. पण आपली पृथ्वी जेव्हा ही शोषलेली ऊर्जा परत अवकाशात पाठवते, तेव्हा ती कमी ऊर्जा असलेल्या दीर्घ लहरींचा म्हणजे लॉंग वेव्सच्या रूपात पाठवते. हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि याच फरकामुळे आपण आता आपल्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येतो, तो म्हणजे पृथ्वीचं उष्णता संतुलन. याला तुम्ही पृथ्वीचा जमा खर्च किंवा Heat Budget ही म्हणू शकता. हा एक अचूक ताळेबंद आहे. यामागचा मूळ सिद्धांत एकदम सोपा आहे. पृथ्वीला सूर्याकडून जेवढी ऊर्जा मिळते, ती तेवढीच्या तेवढी ऊर्जा परत अवकाशात पाठवते आणि म्हणूनच आपल्या ग्रहाचं सरासरी तापमान स्थिर राहतं. चला, हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊ. समजा सूर्याकडून शंभर युनिट ऊर्जा पृथ्वीकडे आली, तर काय होतं? यातली तब्बल पस्तीस युनिट ऊर्जा ढग, धुळीचे कण आणि बर्फावरून थेट अवकाशात परत फेकली जाते, म्हणजे रिफ्लेक्ट होते. यालाच पृथ्वीचा अल्बेडो असं म्हणतात. आणि ही पस्तीस युनिट ऊर्जा पृथ्वीला अजिबात तापवत नाही. बरं, शंभरपैकी पस्तीस तर गेले, उरले पासष्ट. या पासष्टपैकी चौदा युनिट्स आपलं वातावरण शोषून घेतं आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे उरलेले एक्कावन्न युनिट्स थेट पृथ्वीचा पृष्ठभाग म्हणजे आपली जमीन आणि पाणी शोषून घेतात. हा एक्कावन्नचा आकडा लक्षात ठेवा.
आता बघा ताळेबंद कसा पूर्ण होतो ते. जे एक्कावन्न युनिट्स पृथ्वीने शोषले होते ना, बरोबर तेवढेच एक्कावन्न युनिट्स ती पार्थिव प्रारणाद्वारे, म्हणजे आपण पाहिलं तसं दीर्घ लहरींच्या रूपात परत अवकाशात पाठवते. झालं. अशा प्रकारे आलेली ऊर्जा आणि गेलेली ऊर्जा यांचा हिशोब बरोबर लागतो आणि संतुलन कायम राहतं.
पण मग एक प्रश्न येतो, जर सगळा हिशोब बरोबर लागतो तर मग पृथ्वीवर सगळीकडे तापमान सारखं का नाहीये? काही ठिकाणी बर्फ आहे तर काही ठिकाणी अक्षरशः वाळवंट. असं का? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला चौथ्या भागात मिळेल.
बघा, कुठल्याही ठिकाणचं तापमान हे मुख्यत्वे चार गोष्टी ठरवतात. एक म्हणजे अक्षांश, म्हणजेच ते ठिकाण विषुववृत्तापासून किती दूर आहे. दुसरं उंची, तिसरं समुद्रापासूनचं अंतर आणि चौथं म्हणजे सागरी प्रवाह. आणि यातही अक्षांश हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
उंचीचा नियम तर अगदी सोपा आहे आणि लक्षात ठेवायलाही सोपा आहे. साधारणपणे आपण जसजसे समुद्रसपाटीपासून एकशे पासष्ट मीटर वर जाऊ, तसतसं तापमान एक अंश सेल्सिअसने कमी होतं आणि म्हणूनच तर आपली सगळी थंड हवेची ठिकाणं डोंगरांवर आहेत.
आणि समुद्राच्या प्रभावाचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपलं मुंबई आणि दिल्ली. मुंबई समुद्राच्या किनारी आहे, त्यामुळे इथलं हवामान सम असतं, म्हणजे न जास्त कडक उन्हाळा, न जास्त कडाक्याची थंडी. याच्या अगदी उलट दिल्ली समुद्रापासून खूप दूर आहे, त्यामुळे तिथे हवामान विषम असतं. उन्हाळ्यात प्रचंड गरमी आणि हिवाळ्यात प्रचंड थंडी.
चला, आता आपण आपल्या शेवटच्या आणि एका जरा विचित्र संकल्पनेकडे आलो आहोत. ही एक अशी स्थिती आहे जिथे वातावरणाचे आपण आत्तापर्यंत पाहिलेले नियम चक्क उलटे होतात.
या स्थितीला म्हणतात तापमानाची व्युत्क्रमता किंवा Inversion of Temperature. म्हणजे काय? तर साधारणपणे उंची वाढली की तापमान कमी व्हायला पाहिजे, बरोबर? पण इथे उलटं होतं. उंची वाढल्यावर तापमान कमी होण्याऐवजी वाढतं.
मग असं होतं तरी केव्हा? तर याच्यासाठी काही खास परिस्थिती लागते, जसे की हिवाळ्यातल्या लांब रात्री, एकदम स्वच्छ निर्भळ आकाश आणि शांत न वाहणारी हवा. खास करून डोंगराळ भागांमधल्या दऱ्यांमध्ये हे होतं. रात्री थंड आणि जड हवा दरीच्या तळाशी येऊन बसते आणि तिच्यावर गरम हलकी हवा राहते आणि म्हणूनच सकाळी आपल्याला त्या दऱ्यांमध्ये दाट धुकं साचलेलं दिसतं.
तर आज आपण वातावरण कसं तापतं याचे मूलभूत नियम समजून घेतले. पण जाता जाता एक महत्त्वाचा विचार करूया. आपण जे पार्थिव प्रारण पाहिलं, म्हणजे पृथ्वीने बाहेर टाकलेली उष्णता, तीच उष्णता आज हरितगृह वायूंमुळे आपल्या वातावरणात अडकून पडतीये. मग या अडकलेल्या उष्णतेमुळे पृथ्वीचा हा जो इतका नाजूक उष्णतेचा ताळेबंद आहे, तो भविष्यात कसा बिघडेल, यावर विचार करणं आज खूप गरजेचं आहे.